नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी थेट येते नागपूरमधून. उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी नव्हे तर एका दगडात तब्बल पाच पक्षी मारलेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवीन अध्याय होतोय सुरुवात. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शिंदेसह अजित पवार यांना दिला महत्त्वाचा संदेश. राज्याच्या राजकारणातून नागपूर या केंद्रस्थानी उद्धव ठाकरेंनी ज्या आमदारांना मंत्रिपद मिळाले नाही अशा आमदारांनाही दिलाय महत्त्वाचा संदेश. राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेंसाठी वाढली धोक्याची घंटा. मित्रांनो, नेमकी काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची नवीन गोष्ट आणि नवा अध्याय पुढील अवघ्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हे अतिशय चाणाक्ष, हुशार आणि तेवढे संयमी नेतृत्व म्हणून पाहायला मिळाले. याचाच फायदा त्यांनी आता नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत एकाच दगडात अनेक पक्षी गारद केलेत. याला म्हणतात ठाकरेंचा बाणा. मित्रांनो, यावेळी फडणवीस यांची भेट घेत ठाकरेंनी आपलं हिंदुत्व पुढे सारलंय. शिंदेंना कायमचं तोंड बंद करण्यास त्यांना भाग पाडलंय. अजित पवार 2 दिवसापासून घरी नाराज म्हणून बसलेत. इकडे शिंदेंचे नाराज आमदार नागपूरवरून थेट घरी जाऊन बसलेत आणि फक्त नागपूरमध्ये चर्चा आहे फक्त उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची. मित्रांनो, आगामी काळात शिंदेंचे मंत्री काय करतील माहीत नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे फडणवीस यांच्याशी काय करतील माहीत नाही, परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र राज्याच्या राजकारणामध्ये नवीन अध्याय सुरू केला आहे. तो म्हणजे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मैत्री करून शिंदे गटाचा काटा काढण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली पावलं, आपली चाणाक्ष नीती आता अवलंबली आहे. यातच शिंदेंचे नाराज आमदार देखील ठाकरेंना भेटणार का, हा देखील तेवढाच त्यांनी प्रश्न अतिशय चाणाक्षपणे पत्रकारांना उत्तर दिलं. छगन भुजबळ आपल्या संपर्कात आहेत का असं म्हटल्यानंतर त्यांनी म्हटलं की छगन भुजबळ माझ्या कधी कधी संपर्कात नेहमी असतात. हे म्हणण्यापाठीमागे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना समजावून घेणं हे भल्या भल्यांना जमलं नाही हे आता दिसू लागलंय. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलंय. आगामी काही दिवसामध्ये जरी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या राज्याच्या राजकारणात युती म्हणून एकत्र आले नसले तरी सुद्धा ही भेट पुढील कित्येक वर्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना या युतीमध्ये खूप मोठा संदेश देऊन जाईल. त्यांना या युतीत आपली जागा कुठे हे सांगून जाईल. हे मात्र ठाकरेंनी एका भेटीत दोन्ही अजित पवार, एकनाथ शिंदे यांना सांगून टाकले. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस नवीन अध्याय लिहित आहेत, त्याला दुजोरा मिळतोयच, परंतु आगामी किती दिवस राज्यात शिंदेसोबत राहतील हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु अजित पवारांचे आणि शिंदेंचे मंत्री आमदार पुन्हा एकदा भाजप आपल्या ताब्यात घेईल का हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु मात्र आज उद्धव ठाकरेंची फडणवीसांची भेट राज्याच्या राजकारणाला खूप पलीकडे घेऊन जाते, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.